क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस 3 जानेवारी बालिका दिन म्हणून साजरा केला जातो.
माप मी ओलांडले.
व्हिडिओ निर्मिती Sunita Tikone.
खेळण्याचे होते वय अंगणात.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालिका दिन यांना ही कविता समर्पित. केवळ तुझ्यामुळे. जरी काळोख्या वाटा तरीही चालत सदैव जावे, जाता जाता या ओठांवर गीत क्रांतीचे गावे. डोंगर वाटा तुफान लाटा तमा नसावी काही, ठाम असावा मार्ग आपुला दिशा दिशांतून दाही. स्मरण करावे क्रांतीज्योतीचे वाचून इतिहासाला, स्वातंत्र्याचा अर्थ खरा मग कळेल अक्षराला. हाती लेखणी आमुच्या नसती जर का आली तेव्हा, कळले नसते सूर्य उगवला नभोमंडपी केव्हा. या ओठांनी सदैव गावी सावित्रीची गाणी, तिच्या प्रयत्ने आम्हा लाभली अमृताची वाणी. वंदन तिजला करूया सारे करजोडूनी आता, तिच्याच चरणी झुकत राहो माझा तुमचा माथा. तिच्याच चरणी झुकत राहो माझा तुमचा माथा. थोर कवयित्री व भारतातील पहिल्या महिला शिक्षिका यांना माझे वंदन. धन्यवाद.